हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून तुमच्या आभारी. काल खरोखर सांगते मला खूप समाधान मिळालं, कारण ज्या कमेंट हायलाईट झाल्या त्या कमेंटमध्ये असंच होतं की मी घेतलेले निर्णय किंवा मी जो केलेला विचार आहे तो बरोबर आहे. आणि खूप सारे जणांनी सांगितलं की ताई तू तुझ्यापुरतं शेअर कर, हे म्हणजे ऐकून पण बरं वाटलं आणि त्याला बऱ्याच जणींनी लाईक केलं, म्हणजे मला बऱ्याच जणींची मतं कळली. आणि खरंच मी जसं म्हटलं ना की काही निर्णय घेताना मला अजिबात प्रॉब्लेम येत नाही, त्रास होत नाही, का आता तुमचा सपोर्ट असतो. तर खरंच हृदयातून तुमचा सपोर्ट मिळाला काल मला. हां, थोडंफार बऱ्याच जणींना थोडं हे पण झालं असेल, मनाला वाईट पण वाटलं असेल, पण ठीक आहे, प्रत्येक गोष्टी आपल्या हिशोबाने होत नसते, कारण प्रत्येकाची एक मेंटॅलिटी वेगळी असते. जसं मी म्हणले की काही जण चांगल्या गोष्टी म्हणजे चांगलं काय बोलतात, आपल्याला चांगल्या काय कमेंट येतात हे बघतात, आणि काही जणांचं असं असतं की बाबा हां ही म्हणजे म्हणतात ना निगेटिव्ह कमेंट बघतात. ही ज्याची त्याची मेंटॅलिटीनुसार असतं, ते त्याच्यानुसार त्यांचे निर्णय ते योग्य आपण म्हणजे म्हणणंच गरजेचं आहे. कारण कसं असतं की सांगते, कोण काय बघतं कोण काय घेतं हे तुमच्यावर डिपेंड नसतं, हे ज्याच्या त्याच्यावर डिपेंड असतं. तर असं जे काय होतं ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणायचं आणि पुढे जायचं. चला आता नवरात्र झाली, पण बाकीचं सगळं मी आवरलं, मी काय तुम्हाला ते शेअर केलं नाही, कारण आता आहेच म्हटलं दिवाळी वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे तो पसारा राडा जो होता ना तो सगळा मी आवरला. आणि त्याच्यानंतर राहिलेले होते फक्त आणि फक्त दिवे. तर दिवे जे आहेत ते तुम्हाला माहीत आहे, माझी हीच पद्धत आहे कुकरला घालायचे, पण आता माझ्याकडे चिंच नव्हती ना लिंबू नव्हतं. मी वाळलं सुळलं लिंबू बघितलं फ्रीजमध्ये आहे का, तर एक लिंबू मिळाला नाही ना एक तुकडासुद्धा चिंचेचा मिळाला नाही, आणि सगळं संपलेलं होतं. आहे तसंच लावून दिलं, कारण का तुमचं जे चोपट चिकट आहे ना त्या गरमीनं एक शिट्टी द्यायची आहे फक्त, त्या गरमीनं नाही होतं. त्याच्यासाठी मीठ आणि थोडंसं आपलं लिक्विड भांडं एवढंच टाकलेलं आहे, आणि पितांबरी एक चमच्याभर होईल एवढी पितांबरी ॲड केलेली आहे. पण चिंचेनं खूप छान निघतात. पण यानं काय होतं ना की सांगते, जिद्दी हार्ड असे जर हे असतील ना त्याला चिकट, तर ते निघून जातं, क्लिनिंगला काही प्रॉब्लेम येत नाही आहे. तर ते कुकर होतोय तिकडं तोपर्यंत मग बाकीची जी काय आहे ती तयारी मी करून घेतली स्वयंपाकाची. आज भरपूर सारा कांदा घेतला आहे, कारण आता आठ आठ दिवस तुमच्या दादाने पण उपवास पकडले होते. दादाचं असं म्हणणं होतं की काही नको मला आज कांदोणीच पाहिजे, ज्वारीची भाकरी आणि मला कांदोणीच पाहिजे, मला बाकी तू काहीही देऊ नको, कुठला पदार्थ चांगला नवा जुना गोड बीड काही नको. असं कोणाकोणाला होतं, कारण बघा आता तुम्ही समजा लगातार सात आठ दिवस जर उपवास पकडली तर कुठेतरी तुमच्या जे जिभेच्या चोचले असे असतात की साधं जेवण साधं जेवण. तुम्ही बघा मसालेदार खा, गोड खा, चमचमीत खा, त्याच्यानंतर तुम्हाला एकदा का होईना वाटणार ना की साधं असावं. तसंच मी भरपूर सारा कांदा घेतला आहे, सोबत टोमॅटोची चटणी बनवणार होती. आता मी टोमॅटो धुवून घेतलाय, तर काही जणींच्या कमेंट येतील ताईंच्या की ताई धुतल्यानंतर जीवनसत्व वगैरे जातं, पण त्या बिया जे आहेत ना तेवढं कधी काढत बसायचं एक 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 एक, त्यापेक्षा तो टोमॅटो ना धुवून घेतलेला परवडतो, कारण त्याच्यातल्या एक्स्ट्रा ज्या बिया आहेत त्या निघून जातात. मला खूप वेळा कमेंट असतात की बाबा बिया खाऊ नका, बिया खाऊ नका. हां, ग्रेव्ही जेव्हा बनवते ना तेव्हा त्याच्यामध्ये बिया जातात, पण अशा पद्धतीने जेव्हा मी टोमॅटो कधी बनवते ना तर मी स्वच्छ धुवून घेते, म्हणजे त्यातल्या बिया जातात. आणि बरोबर आहे, काही घटक जे आहेत ना, जसं आपण म्हणतो ना की काही भाज्या पण आहेत बघा, त्याला बी असतात. असं प्रत्येक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला थोड्याफार का होईना घातक ठरतात. म्हणजे काय तर किडनी स्टोन वगैरे ह्या गोष्टी होतात.
काढायचा खाली आहे ना.
कुठे हे
हं. बस ना, किती काढती मात्र करायला बिनकाम लागेल तेवढाच घ्यावा ना माणसानं. अरे बाबा लागेल तेवढाच घे ना.
फुलं घेऊ का?
हां, आलेलं तेवढी घ्या.
नाही हो, मला वाटतं काहीतरी खाल्लंय ना.
किडा येतोय ते एक.
हा काय प्रकार
काय नाही. तेच किडा खायला लागलाय फुल. मध गोळा कर.
घेऊ का?
हां, सगळं नाही, पांढरं जेवढं झालं तेवढं घ्यायचं.
हे घेऊ?
ऐ तिकडं पुढं आहे बघ, बारकी काढ नको बाबी. हां बस चल.
हे असं का पगडा करून ठेवलाय? हे माती
लावायचं होतं काम आलं.
इकडे बघा,
हं.
आज लाल दोन मिळाली. फुलं भरपूर आलीत की.
हं.
ते कात्री एक मोडलेली आणा की बाई.
हा या लागले तू.
ऑनलाईन ऑर्डर केल्या.
हं. नको.
हे
हं, घे.
हे वरनं घेऊ ना.
हं, घे.
वाव,
ताट आणायचं कधी पण वर येताना.
मला माहित नव्हतं एवढी फुलं आहेत वर. मला वाटलं फुलं नाही आहेत. टोमॅटोची चटणी दोन प्रकारे आपण करू शकतो. एक म्हणजे आपलं लाल तिखट आहे ते वापरून आणि एक म्हणजे हिरवी चटणी. हिरव्या चटणीत तर खूप छान होतं. जेव्हा तुम्ही ज्वारीची भाकरी करता तर त्याच्याबरोबर ही चटणी खूप छान लागते. मिरची घातलेली आहे नाही, <laughs> एका ताईने कमेंट केली ती मला नवरात्रीमध्ये, बापरे तुम्ही किती मिरच्या खाता, तुम्हाला तिखट वगैरे लागत नाही का? तर आप आपल्या घरी ज्या मिरच्या येतात ना, त्या मिरच्या अशा येतात ना, या अगदी आपण म्हणतो ना की बचकबच जरी मिरची खाल्ली तरी ती तिखट नसते, एकदम अशी सपाकजार, जशी ती ढबू मिरची असते ना तशा पद्धतीनं थोडंफार तिखट असते. त्यामुळे ती मिरची मी जास्त घालते. आणि तुम्हाला असं वाटतं की ही किती मिरची खातात. एक दिवशी तर मी पूर्ण शाबू म्हणजे हिरवा दिसेल एवढी मिरची घातली होती, तरी पण तो शाबू तिखट झाला नाही आहे. कारण काही मिरच्या अशाच असतात की ज्याला ना दिसायला दिसते फक्त ही मिरची आहे, पण तिला ना तिखटपणा नसतो. आणि काही मिरच्या अशा ते बारीक छोट्या मिरच्या असतात ना, ती एवढ्या तिखट असतात की दोन मिरच्या जरी घातल्या तरी एकदम असं म्हणजे झणका मारतं. पण काही तशा नसतात. त्यामुळे अन्यथा आपल्या घरात कोणीही तिखट खाणारा नाही आहे. मी तर पूर्ण झिरो आहे तिखट खायला.
माझ्या पाठीमागं मग बाकीची येतील. त्यामुळे आपल्या घरात भरपूर तिखट कोणीही खात नाही, अगदी दादासुद्धा नाही बरं का, नॉर्मली खाल्लं जातं. फक्त एवढंच आहे की ती क्वांटिटी त्या हिशोबानं वापरली जाते, म्हणून तुम्हाला तसं वाटत असेल. असो, मी चटणी बनवलेली आहे ना, त्याच्यामध्ये फक्त जिऱ्याची फोडणी दिलेली आहे, का तर मोहरी संपलेली आहे. शेंगदाण्याचं कूट, कढीपत्ता आणि हिरवी मिरची एवढ्या ह्याच्यामध्येच तुमची चटणी एक नंबर होते. अगदी चवीला सगळ्या गोष्टीला एक नंबर होते. त्यामुळे बिंदास एकदा ही चटणी करून बघा. आता बनवत आहे कांदवणी. मी मला वाटतंय की भरपूर दिवसातून कांदवणीची रेसिपी जी आहे ती शेअर करत आहे. ज्यांच्या घरात भाजीला काही नसेल तर तुम्हाला सांगते, टेन्शन घेऊ नका, एकदा ही भाजी नक्की बनवा. सगळ्यात जास्त दादांच्या आवडीची जर भाजी येत असेल तर ती येते कांदवणी. म्हणजे तुम्ही जर सकाळ संध्याकाळ जरी दिली तर ते आवडीनं खातील. फक्त एवढंच आहे की कांद्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट कमी घालायचं, कारण त्यांना जास्त शेंगदाण्याचं कूट आवडत नाही किंवा असे जास्त प्रमाणात शेंगदाणे आवडत नाही आहे. यामध्ये जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट वापरायचं नसेल तर सांगते, ज्वारीचं पीठ जे आहे, आता तुम्ही कांदा भाजताय याच्यामध्ये ज्वारीचं पीठ टाका, व्यवस्थित भाजून घ्या. ज्वारीचं पीठ नसेल वापरायचं तर बेसनाचं पीठ अगदी एक चमचाभर जरी टाकलं तरी पण चालेल. एवढं सगळं टाकायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं. मी इथं टाकलेलं नाही ज्वारीचं, मी तुम्हाला ऑप्शन देते. मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकले, कारण दादांना असं कुस्करून खायला, कोण खातं असं भाकरी आणि ते भाजी वगैरे सगळं असं कुस्करून आमटी, असा का ते काला करून खाणं म्हणतात ना, तसं जेवण तुमच्या दादाला आवडतं. तुमच्या दादाला असं चमच्यानं वगैरे खाणं ते असं नाजूक अजिबात आवडत नाही. <laughs> आम्ही जर कधी खायला लागलो तर ते आम्हाला म्हणतात की नाही, आपलं जे आहे ते आहे, गावठी पद्धत किंवा रानडी माणसं म्हणजे रानामळ्यात राहणारी लोकं, तसं पहिल्यापासून त्यांचं खाणं आहे की बाबा बसणे, बायामागं सारणे आणि ते काला करून खाणे. तशा मला आधीमध्ये सुद्धा फरमाईश असतात की तू मसालेदार बनवण्यापेक्षा असं म्हणजे पाण्यातलं शक्यतो जास्त बनव, काला करून खायला बरं वाटतं. पण आमचं कसं डबे असतात, हे असतात, त्या हिशोबाने मी बनवत असते. असं आता इकडचा कुकर जो आहे तो थंड झालेला आहे, बघितलं तर आता म्हटलं चला ते क्लीन करून घ्यायचं होतं. त्याच्या आधी मला भाकरी वगैरे बनवून घ्यायच्या होत्या. भाजी तयार झालेली आहे, सगळं शिफ्ट करून घ्यायचं, दुसरीकडे सगळं बदलायचं, कारण हे जर पुन्हा संध्याकाळपर्यंत ठेवलं तर मग त्याची जिद्दी होतात आणि ते कढया वगैरे निघत नाही, तर ते डाग वगैरे सगळं निघत नाही आहे. त्याच्यानंतर ज्वारीच्या भाकरी बनवून घेतल्या. मला उतवणी घालावी लागली. ही उतवणी जी आहे ना ती एवढ्यासाठी आहे की ज्यावेळेला आपलं पीठ असं म्हणजे म्हणतात चिकट नसतं ना, तर त्यावेळेला आम्ही गरम पाणी जे आहे ते याच्यामध्ये घालतो. ह्याला उतवणी घालणं म्हणतात, गावाकडची पद्धत आहे. आणि मग त्याच्या भाकरी केल्या जातात. आणि मी जी आता कांदोणी तुम्हाला दाखवली ना, ही कांदोणी आमच्याकडे डिलिव्हरी जेव्हा होते ना त्यावेळेला माझ्या मते एक महिना, पहिला महिना तरी ना ती कांदवणी, पुन्हा खोबऱ्याची ती आमटी, पुन्हा डाळी ज्या असतात त्या डाळीच्या आमट्या, ते महिनाभर ना ती ज्वारीची मऊ अशी जाड भाकरी आणि ते सगळ्या त्या आमट्या असतात. म्हणजे मला तरच माहिती आहे की मी महिनाभर तेच खात होते, कारण नॉनव्हेज तर काही खाण्याचा प्रश्नच नव्हता. अंडी पण त्यावेळेला खात नव्हते आणि नॉनव्हेज तर शक्यच नव्हतं, कारण सगळा माळकरी घराणा.
त्यामुळे मग मला जे जेवण असायचं ना महिनाभर, मामांच्या तिकडचं बोलते बरं का, कारण मी तिथंच असायची, तर ह्याच असायच्या. आणि त्या ह्याच्यामध्ये ना सवय झालेली होती ना, मलासुद्धा त्या गोष्टी आधी आवडत नव्हत्या, पण नंतर आवडायला लागल्या. हा दिवस आहे दुसरा दिवस. मग ज्यांनी मला कॉईनसाठी विचारले की ताई पुन्हा कॉईन पुजले का, काय केलं? हो पुजले, माझ्याकडे भरपूर सारे आहेत. मी जसं म्हटलं दहाचे पण होते, पाच पाचशे पण होते, भरपूर सारे होते. त्यामुळे ते मी आपलं पुजलं वगैरे व्यवस्थित हे केलं. आणि मी तुम्हाला या गोष्टी काय अशा म्हणजे टेन्शन घ्यावं किंवा विचार करावा यासाठी नाही, विचार असा करावा की तुम्ही सुद्धा कसं राहणं गरजेचं आहे. कारण समोरच्याला काय जर समजा ठेच लागली किंवा समोरच्याला काय प्रॉब्लेम आला, ज्यावेळेला तो शेअर करतो त्यावेळेला तुम्ही सावधगिरीने राहता. आता मी माझ्या आयुष्यातल्या बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला शेअर केल्या, का केल्या, त्यातून तुम्हीही सावरून राहा, तुम्ही हे राहा. मी आत्तापर्यंत जे काही तुम्हाला छोट्या मोठ्या स्टोऱ्या शेअर केल्या, सगळं शेअर केलं, अप डाऊन शेअर केले, लॉस कसे गेलो, काय गेलो, ह्या सगळ्या गोष्टी शेअर करण्याच्या मागचं एकच कारण असतं की तुम्ही त्यातून काहीतरी शिकावं. समोरच्याला ठेच लागल्यानंतर मागच्याने म्हणजे सावरून राहावं. तुम्ही तुमचं जीवन जगताना ह्या तुमच्याकडून चुका होऊ नये किंवा आमच्यासारखं निर्णय चुकीचे घेऊ नये. तसंच हे कॉईनचं पण मी शेअर केलं, कारण बऱ्याच जणी अगदी डोळे झाकून आंधळा विश्वास ठेवून स्वतःची घरंदारं मोकळी सोडून जातात, चाव्या वगैरे ठेवून. तर त्यांच्यासाठी होते की बाबा करा, सगळेच वाईट असतात असं नाही, पण जपून करा, जपून राहा. त्यासाठी मी तो व्हिडिओ शेअर केलेला होता. आणि दुसरी गोष्ट, ती व्यक्ती कॉन्टॅक्टमध्ये कशी आली सांगते. ज्यावेळेला मी साडीसाठी ना नंबर शेअर केला त्यावेळेला त्यांना नंबर मिळाला, बरोबर आहे, बिझनेससाठी. मग त्यावेळेला ना पहिल्या एक चार दिवसामध्ये जेवढे कॉल येतील तेवढे मी रिसीव्ह करतच होते बरं का. असं नाही की मी रिसीव्ह करत नव्हते, कारण मला माहीत होतं की बऱ्याच जणांना आता नंबर मिळाला मग करणार, मग काय जाते दोन दोन मिनटं प्रत्येकासंग बोलायला, होतंय तेवढं करायचं ना, म्हणून मी कॉल रिसीव्ह करत होते त्यावेळेला. आणि त्यातमध्ये त्यांचा कॉल आलेला होता, म्हणजे त्या व्यक्तीचा आलेला होता. मग ती बोलली की बाबा असं असं आहे, कामाची गरज आहे मला. मग पंधरा दिवस मी त्या व्यक्तीला टाळत होते. पंधरा दिवस ती व्यक्ती मला मेसेज करत होती, फोन करत होती, काय करू, मला कामाला यायचं आहे, कामाला यायचं आहे. माझ्या मनात असं वाटायचं की बरं आपली सबस्क्रायबर आहे, मी तुम्हाला बोलले पण बरं का, आपली सबस्क्रायबर ताई आहे, आणि कसं काम लावायचं, कसं काम करून घ्यायचं, काय ते बरोबर वाटत नव्हतं ना मला. ती एक सलगच घाई लावलेली तिनं, कामाला यायचं आहे, मला गरज आहे, गरज आहे. मग नंतर असा विचार केला की चला आता आपल्याला पण गरज आहे, भांडंकुंडं जे काय आहे क्लिनिंग करून घ्यायचं आहे, असा मी पण विचार केला बरं का, की बाबा आहे तर आहे, मग एक टाईमचं का होईना करून मिळेल वगैरे. ह्या हिशोबानं मी ते म्हणतात ना की एक तो माझा माझा चुकीचाच डिसिजन होता कदाचित. पंधरा दिवस जर मी या म्हणत नसेल, करत नस करा म्हणत नसेल, कारण का कोणाष्ट मनाला असं नकोच वाटायचं, नको कशाला, नको कशाला. पण ते पंधरा दिवसानंतर शेवटी सतत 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 फोन येण्यानं, विचारण्यानं असं वाटायला लागलं की ठीक आहे, असू दे, एकदा बघूया काम आणि मग देऊया, करूया, ह्या दृष्टिकोनातून. आणि ती बरोबर म्हणतात ना, पहिलाच दिवस आणि पहिलंच तसं. असो, मी आता आज स्पष्टच बोलले, कारण बऱ्याच जणींनी अंदाज लावले ना त्या दिवशी की बाबा हीच का तीच का, तर हो तीच आहे. मी बिंदास्त सांगते, बिंदास्त बोलते, कारण त्याच्यानंतर व्हिडिओ बघून एकतरी कॉल असावा किंवा एकदा तरी विचारपूस असावी, काहीतरी असावं की बाबा ह्यांना समजलंय, कळलंय, मग आपण काय करावं काय नाही आहे, तर जाऊ दे, जे आहे ते आहे. मी तुम्हाला काय म्हणलं ना की योग्य वेळी मग मी खरं टा बोलून टा टाकते, मी नाही विचार करत कुठल्या गोष्टीचा.
तर असं भुर्जी जी आहे ती तयार झालेली आहे. भुर्जीमध्ये कांदा, टोमॅटो, बाकी कुठलं काही वापरलेलं नाही. आणि हे जे पनीर आहे हे घरचं पनीर आहे, हे कुठलंही इकडचं तिकडचं पनीर नाही आहे. घरचं पनीर एक नंबर लागतं चवीला. का कोणास ठाऊक तुम्ही म्हणसाल की बाबा हां एरवी तर भरपूर विकत आणून खाते आणि म्हणते घरचंच पनीर चांगलं लागतं, पण तुम्ही टेस्ट घेऊन जर कधी बघितलं असेल ना तर रिअल पनीरची चव ना तुमच्या घरच्या पनीरला जेवढी येते तेवढं बाहेरच्या कुठल्याही ब्रँडचं तुम्ही पनीर आणा त्याला तुम्हाला तेवढी चव येत नाही. फक्त घरचं पनीर तुम्ही जेव्हा बनवता ना तर ते दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवायला पाहिजे. त्याच्यामधला तो आंबूसपणा, जो आंबटपणा असतो ना तो प्रॉपर निघून जायला पाहिजे. आणि आता मग फु फुंगस असा फंगस का फुंगस म्हणतात ना ते दह्यासारखा तसा वास येतो आपल्या घरच्या पनीरला. म्हणून दोन तीन पाण्यानं जर धुतलं आणि पनीर जर ते वापरलं तर एकदम छान प्युअर ओरिजिनल मिळतं. आजचा जो पराठा बनवला आहे याच्यामध्ये मी कुठलेही पनीर घातलं नाही, कारण दिसायला ते पनीरसारखं दिसतं तर नाही. चीज पराठा बनवला आहे, कारण आठ नऊ दिवस जसे उपवास गेले ना तशी पोरं म्हणत होती की मम्मी काहीतरी असं बनव ना चीजचं वगैरे. तर आता म्हटलं चीजचं ते ब्रेड सँडविच ह्या त्या गोष्टी बनवण्यापेक्षा आहे आपलं यामध्ये थोडंसं घालावं, कारण पनीर भुर्जी आणि चीजचा पराठा चांगला लागतो. फक्त एवढंच आहे की चीज जे आहे ते माझं रेग्युलरमधलं आहे, मोजरेला नाही, ते तारा वगैरे ह्यानं सुटत नाही आहेत. ते मोजरेला जे पिझ्झ्यामध्ये वापरतो ना त्याने कसं होते तारा वगैरे सुटतात, पण ह्यानं नाही, यानं दिसून पण येत नाही आपण चीज वापरलेलं आहे. असं चला आता मी या व्हिडिओचा इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.